आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 9561852818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आपण ज्या ठिकाणी उभा आहोत तो आहे विठ्ठल केने मंदिराचा भाग. त्याचबरोबर माझ्या उजव्या हाताला विठ्ठल केने मंदिर ते युवराज वार यांचं घर म्हणजे शिंपी गल्लीचा भाग आहे. यामध्ये विशेष आज आपलं लक्ष वेधण्याचं कारण असं आहे की 12/10/2023 रोजी सन्मान्य छायाताई गोरे यांचं नगरपालिकेमध्ये पत्र आहे की हे दोन्हीही रस्त्याचं काम करावं असं त्यांची मागणी केलेली आहे आणि त्यांचं मागणी येता बरोबरच नगरपालिकेनं तातडीनं बैठक घेत ठराव पास केलेला आहे. खरं तर जवळजवळ 34 ते 35 लाखाचं हे एकूण काम आहे. आपण पाहतात माझ्या उजव्या आणि डाव्या बाजूला जो रस्ता आहे तो आजही सुस्थितीमध्ये आहे. कुठेही रस्ता खचलेला नाही, कुठेही उखणलेला नाही किंवा स्थानिक नागरिकांची कुठलीही तक्रार या रस्त्याबाबत नाही. मात्र नगरपालिकेला 2 वर्ष अगोदरच समजलं की हा रस्ता खराब झालेला आहे. खरं तर गेल्या काही वर्षापूर्वी हा रस्ता झालेला आहे आणि रस्ता झाल्याबरोबर 2023 रोजी नगरपालिकेच्या सन्मान्य नगरसेवक असतील यांनी मागणी केलेली आहे की हा रस्ता खराब झालेला आहे. खरं तर आपण पाहिलं तर नगरपालिकेमध्ये अनेक प्रश्न, अनेक अर्ज नागरिकांचे प्रलंबित असताना ते अर्ज तसेच ठेवून त्याच्यावर अद्याप कुठल्याही प्रकारचा निकाल किंवा त्याची माहिती संबंधित अर्जदाराला देण्यात आलेली नाही. मात्र एक अर्ज आल्याबरोबर लगेचच नगरपालिकेने त्याची दखल घेत सदर रस्त्यावर पैसे मंजूर केलेले आहेत. त्याबद्दलची निविदाही घेऊन सदर जे ठेकेदार नक्की करून त्यांना पैसे अदा करण्याची मुदत त्यांना देण्यात आलेली आहे. 2023 रोजी देण्यात आलेलं काम याची मुदत 6 महिन्याची आहे. 6 महिन्याच्या आतमध्ये त्यांनी हे काम पूर्ण करायचं आहे. मात्र आता 2025 चालू आहे, या 2 वर्षात कुठेही काम या ठिकाणी झालेलं नाही. हे असताना नगरपालिकेनं हा रस्ता कसा मंजूर केला, कुठल्या उद्देशाने केला, हे मात्र पाहण्याची गरज आहे. खरं तर स्थानिक नागरिक आहेत, यांची याबद्दल कुठलीही तक्रार नाही आणि जो रस्ता खराब झाला आहे तो खराब झाला म्हणजे नगरपालिकेचे नळ जोडणी करत असताना जो रस्ता खोदण्यात आलेला आहे ते नगरपालिकेचं काम आहे. संबंधित निधी किंवा संबंधित खर्च संबंधित नागरिक आहेत त्यांच्याकडनं तो घेतला जातो. मात्र ते पैसे घेऊन सुद्धा ते खोदण्यात आलेली जी नाळी आहे ती नगरपालिकेने बुजलेली नाही. हे असं असताना तो खर्च बाजूला ठेवून तो खर्च कुठे दाखवण्यात आला हे मात्र पाहण्याची गरज आहे. मात्र आता हा 34 ते 35 लाख रुपयाचा खर्च पाण्यात जाणार असल्यानं नागरिक चिंतेत आहेत. खरं तर हे नागरिकांचेच पैसे आहेत, परंतु काही कारण नसताना सुद्धा रस्ता चांगल्या सुस्थितीत असून नगरपालिकेने ह्याच्यावर पैसे का खर्च करायचं ठरवलंय हे मात्र गुलदस्त्यात आहे. नागरिकांचं म्हणणं आहे हा रस्ता आमचा चांगला आहे, त्यामुळं हा रस्ता खोदण्यात येऊ नये. मात्र नगरपालिका काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष आहे. मात्र दक्ष याकडे बारीक लक्ष ठेवून आहे आणि यामध्ये खोलात जाण्याची तयारी दक्षने दाखवलेली आहे. नक्कीच नगरपालिका याची दखल घेईल आणि हा रस्ता सुस्थितीत आहे, सुस्थितीतच राहील. नगरपालिकेच्या हद्दीमध्ये असे खूप रस्ते आहेत की जे आता खरंच त्या ठिकाणी काम करण्याची गरज आहे. रस्ता खराब झालेला आहे, मात्र त्याकडे नगरपालिकेचं दुर्लक्ष असून या ठिकाणी संबंधित नगरसेवक असतील किंवा संबंधित माजी नगरसेवक असतील, संबंधित गटनेते असतील, मात्र यांनी या जागेचं या रस्त्याचं काम करण्याची मागणी केलेली आहे. त्यामुळं हे काम होतंय की नाही, नगरपालिका यातलं काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष आहे. श्रीरंग साळवे, Datta Jagtap, Daksh Times 24 live साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.